नमस्कार, आज आपण घेरडी पंचायत समितीचे अपक्ष उमेदवार परमेश्वर गेजगे यांची भेट घेण्यासाठी आल्यानंतर ते आज निवडणूक पंचायत समितीची लढवत आहेत. त्यांचं SANGOLA MEDIAच्या वतीनं सहर्ष स्वागत आणि त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत की ते आता पंचायत समितीच्या माध्यमातून या परिसरात या भागासाठी कोणत्या प्रकारची आपली योजना आहे. नमस्कार, बोला आपण.
नमस्कार. जय शिवराय, जय भीम, जय अहिल्या माता, जय जय संविधान. वास्तवदृष्ट्या ह्या घेरडी गावामध्ये जास्तीत जास्त महिला बेरोजगार असून युवा पिढी जे आहे ती पूर्ण पुणे, मुंबई ह्यासाठी शिक्षण असून बेरोजगार होत असून ते स्थलांतर होऊन आपला पोट निवारण करण्यासाठी बाहेर जात असून मी येणाऱ्या काळामध्ये माझं विजन उभा राहायचं एकच आहे की घेरडी गावामध्ये जास्तीत जास्त प्रमाणात दूध संकलन होत असून ते दूध संकलन होत असताना दूध जे काय निर्मिती होण्यासाठी तिथं दूध एक माझे असं भंडार असावं की जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये जे संकलन दूध होतं आहे त्याच्या माध्यमातून महिलेला किंवा आपल्या जे तरुण आहेत त्यांना रोजगार निर्मिती मिळावं. दुसरा विषय, जे सोलापूरला आता जे डाळिंब प्रसिद्ध आहे सांगोल तालुक्यातून, त्याच्या माध्यमातून सोलापूरला केंद्र होतं आहे, त्याच्या तसंच त्या दृष्टिकोनातूनच इथं दूध संकलन एक मोठं किंवा
म्हणजे सोलापूरला जसं डाळिंब संशोधन केंद्र आहे त्याच पद्धतीनं आपणाला घेरडी परिसरात दूध संशोधन केंद्र म्हणा किंवा दूध विद्यापीठ उभा करावं असं म्हणणं आहे का?
हो हो, 100%. कारण विषय असा होतोय की घेरडीमधून आता वास्तवदृष्ट्या असं आहे की 12,000 लोकसंख्येचं गाव असून वास्तवदृष्ट्या असं आहे की जवळ्याला महसूल मंडळ होण्याच्या ऐवजी ते घेरडीला व्हावं आणि येणाऱ्या काळामध्ये त्या महसूलच्या माध्यमातून जो ग्रामविकास, रस्ते असतील, पाणी असतील, वीज असेल, रोजगार निर्मिती, व्यसनापासून मुक्त होण्यासाठी व्यायामशाळा असतील, महिलांना जे काही प्रयोगशाळा असतील, म्हणजे जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये महिलांना ज्या उद्योग व्यवसायातून मग ते बचत गटाच्या माध्यमातून असून, उमेदच्या माध्यमातून असो, त्यांना रोजगार निर्मितीसाठी बीज भांडवलचा व्यवसायसाठी जे प्रकरण आहे त्यांच्या माध्यमातून मी हे पूर्ण करण्यासाठी कटिबद्ध आहो.
म्हणजे तुम्हाला हे म्हणायचं आहे की जे सांगोला तालुक्यात येऊ घातलेलं अप्पर तहसील कार्यालय आहे ते घेरडी परिसरात व्हावं, याच्या मागचा काय उद्देश आहे आपला?
ह्याच्या मागचा एकच उद्देश आहे, कारण घेरडी गावामध्ये जे वाड्या वस्त्या आहेत त्या अजूनपर्यंत आम्ही तोडल्या गेलेल्या नाहीत आणि जवळ्यामध्ये जे वाड्या वस्ती आहेत ते तोडलेले असून तिथं ग्रामपंचायत स्थापन झालेली आहे. त्यामुळं मला विश्वास आहे की घेरडी गावामध्ये महसूल मंडळ येणार आणि त्याच्यासाठी.
तर आपल्याला सांगत असताना हे अप्पर तहसील कार्यालय नेमकेपणानं कशासाठी आपण म्हणजे मागणी केलेली आहे आपण?
कारण वास्तुदृष्ट्या असं होते की घेरडीमध्ये जे सध्या जमिनीचं व्यवहार आहे ते घेरडी ते SANGOLA 28 किलोमीटरचे अंतर आहे. त्याची पायपीट होण्यासाठी ते रोखण्यासाठी इथं जास्तीत जास्त लोक जे घेरडी असेल, पारे असेल, नराळ असेल, हबिशवाडी असेल, असे जास्त प्रमाणात जवळा आहे, लांब पारे आहे, वायप पूर्ण डिस्कळ आहे, त्या 60-60 किलोमीटरच्या अंतरावरून यावं लागते माणसाला.
जवळा म्हणा किंवा लांबचं गाव तुमच्या सगळ्यात पारे म्हणा, 60-60 किलोमीटर अंतरावरून यावं लागतंय.
त्यामुळं मला विश्वास आहे की घेरडी तहसील कार्यालय हे घेरडीमध्येच असेल आणि त्याच्यासाठी आम्ही आणायचा प्रयत्न करेल आणि ती करणारच.
म्हणजे विद्यार्थ्यांची सोय व्हावी की एका एका दाखल्याला 3-3 वेळा जर गोरगरिबानं निराधारच्या दाखल्यासाठी यावं लागत असेल तर ही जी कुचंबना आहे किंवा ह्या जो आर्थिक त्रास सहन होण्यासाठी सहन होत नाही तो तिथंच कार्य म्हणजे आपल्या नागरिकांना मिळावा ही मागची आपली भूमिका आहे.
येस. हो. हो. आणि दुसरा विषय, माझं विजन उभं राहायचं एक आहे की माझे आई-वडील जे आहेत ते आत्ता अजून देखील माझ्या वडिलाचा जनावराचा व्यापार असून आई शेतीमध्ये काम करते आणि ह्याच्या माध्यमातून मी स्वतः व्यसन न मी व्यसनी नसून येणाऱ्या काळामध्ये जी तरुण पिढी जी आहे ती व्यसनाधीन कशा पद्धतीने वाचवू शकतोय ह्या दृष्टिकोनातून मी प्रयत्न करेन. आणि माझं चिन्ह आहे रिक्षा, ऑटो रिक्षा क्रमांक 4 वरती असून बहुमताने घेरडीकर जे काय असेल नराळ, हंगीरग, पारे, डिस्कळ आणि हबिशेवाडी या ज्या माध्यमातून मी नागरिकांना, राजांना मतदानाला आवाहन करेन की जास्तीत जास्त आपण मतदान करून मला भरघोस मतदान करून विजय करा.
आता आपण रिक्षा या चिन्हाला मतदानाचं आवाहन केलेलं आहे, परंतु आपण मागासवर्गीय समाजातून येता तर आपण मागासवर्गीय समाजासाठी काय योजना आखलेली आहे?
मागासवर्गीय योजनेतून मला एक असं सुचवायचं आहे की येणाऱ्या काळामध्ये मागासवर्गीयचा जो झाडू व्यवसाय आहे तो जास्तीत जास्त प्रमाणात असं मोठा एक कंपनी असावा, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये त्याला परदेशी मागणी असलं पाहिजे आणि त्याच्यातून रोजगार निर्मिती जे मागासवर्गीयला आहे ते आता एक झाडू 60 रुपयाला जातोय. जर किमान चांगल्या क्वालिटीचा आणि चांगल्या जर दराचा असेल तर बाहेर देशी जर गेला तर छान प्रकारे त्यांचं रोजगार निर्मिती होईल आणि त्यांच्या जी आई वडील जे मुलांना स्वप्न घेऊन UPSC MPSC जे बाळगतात त्याला थोडीफार मदत होईल त्या पैशातून. आणि दुसरा विषय असा आहे की पंचायत समितीच्या किंवा जे योजना आहे ते आत्तापर्यंत मी राबतोय आणि इथून बी राबणार. त्यामुळे मी सर्व मतदार राजांना, भगिनींना नम्र विनंती करतो हात जोडून की येणाऱ्या काळामध्ये मला भरघोस मताने विजय करावे. आपल्या रिक्षा, ऑटो रिक्षा क्रमांक 4 वरती परमेश्वर पांडुरंग गेजगे हे चिन्ह असून ऑटो रिक्षावर भरपूर मतदान करून मला विजय करावे हेच आपल्याला नम्र विनंती करतो. नमस्कार.
Thank you, आभार आहे.